नमस्कार, मनीषा सिक्रेट रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी घेऊन आले आहे भोगी विशेष मिक्स भाज्यांची भाजी. तर अगदी झटपट बनणारी आणि चविष्ट ही, चवीलाही खूप छान चवदार अशी ही भाजी. तर याची रेसिपीसुद्धा म्हणजे लवकर बनणारी भाजी आहे ही, काही वेळ नाही लागत याला, दहा पंधरा मिनिटात लगेच बन बनते ही भाजी. आणि या भाजीसाठी तुम्ही जेवढे व्हेजिटेबल अवेलेबल असतील तेवढे या भाजीसाठी तुम्ही घेऊ शकता. अतिशय चविष्ट आणि स्वादिष्ट अशी ही भोगी विशेष भाजी. चला तर बघूया आपण त्याची रेसिपी. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे खाली बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन रेसिपींच्या नोटिफिकेशन मिळेल. तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि तेल गरम झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम ही कमी करायची थोडीशी आणि नेहमीप्रमाणेच जिरे मोहरी घालून घ्यायचे. तेल थोडंसं तपायचं राहिलेलं होतं माझं, मी अगोदरच मोहरी टाकली, पण तेल गरम झाल्याच्या नंतरच मोहरी आणि जिरे घालायचे, नाहीतर मोहरी ही फुटत नाही, तळल्या जात नाही, ती तशीच राहून जाते. त्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे हे छान आता फुटू द्यायचं आहे आणि त्यानंतर मी ठेचून घेतलेला लसण घालणार आहे. लसण या भाजीला ठेचून घालायचा. सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे मी आणि छान परतून घ्यायचा आहे लसण आणि थोडासा कोथिंबीर घालायचा आहे, एकदम हलकासा थोडासा. यामुळे भाजीला खूप छान चव येते, टेस्ट येते भाजीला. आणि तिखट एक चमचा तिखट घेतले मी, अर्धा चमचा हळद. तुम्ही तिखट हे कमी जास्त घालू शकता तुमच्या आवडीनुसार, चवीनुसार. यामध्ये मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या असल्यामुळे तिखट थोडं कमी घालायचं आहे. आणि एक चमचा शेंगदाण्याचा कूट आहे हा, एक वाटी, तर तो घालायचा आहे. आणि छान मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आणि परतून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण जे काही व्हेजिटेबल चिरून घेतलेली आहे ती घालून घ्यायची यामध्ये.
या पद्धतीने सर्व व्हेजिटेबल आपल्याला हे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि परतून घ्यायचे लगेचच, कारण खालून जळू शकते, लागू शकते, तिखट हे आपलं करपू शकते, त्यामुळे परतून घ्यायचं लगेचच. छान वाफ निघाला निघते भाजीमधून. तर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्याच्या नंतर परतून घ्यायचे. मी थोडंसं पाणी घालून घेतलं होतं, जे लस लसण ठेचून घेतला होता मी खलबत्त्यामध्ये, तोच धुवून मी तेच पाणी भाजीमध्ये घातलं होतं. तर आता झाकण ठेवून शिजू द्यायची आता भाजी आपल्याला, कमी गॅसवरच भाजी होऊ द्यायची. मी ते थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे भाजीमध्ये. या मस भाजीमध्ये तुम्ही मसालाही घालू शकता, पण विदाऊट मसाल्याची सुद्धा ही भाजी खूप छान लागते. आणि कमी फ्लेमवर जर शिजू दिली तर अधिकच चव येते या भाजीला, त्यामुळे मी कमी गॅसवरच ही भाजी शिजून घेणार आहे. तर परत झाकण ठेवून ही भाजी शिजून घ्यायची आहे. भाजी बघूयात आपण किती शिजली आहे. तर तर भाजीला छान तर्रीसुद्धा आलेली आहे. आणि भाजी आता ही बघूयात आपण, एक आलू बघू बघूया आपण चमच्याने दाबून, थोडंसं कसर बाकी आहे अजून, तर परत शिजू शिजायला ठेवू आपण, म्हणजे झाकण ठेवून परत शिजून घेऊ. खूप छान आणि रंग खूप छान आलेला आहे भाजीला. तर झाकण ठेवून परत आता पाच मिनटं अजून पाच मिनटं शिजू द्यायची भाजी. भाजी बघूयात आता. तर मंद आचेवर, अगदी मंद आचेवर शिजू देत आहे मी भाजी. तर भाजी ही झालेली आहे, शिजलेली आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे भाजीला. आता शेवटी, सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायचं आहे भाजीमध्ये. तर वरतून फिरून घ्यायचं आहे कोथिंबीर आणि गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवून सुद्धा घ्यायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या ही रेसिपी कशी वाटली ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Thank you.